नमस्कार मंडळी, Ridhvi vlog तुमचे स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत अलिबागमध्ये आणि आता आपण जाणार आहोत अलिबागमधील एक प्रसिद्ध मंदिराच्या इथे, ते आहे कणकेश्वर मंदिर. तर मंडळी, आम्ही प्रवास सुरू केला आहे. कणकेश्वर मंदिर अलिबागपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या मापगाव आणि झिराड गावजवळ एका छोट्या टेकडीवर आहे. जर तुम्ही बाय रोड येत असाल तर मंदिराच्या पायथ्याजवळ पार्किंगची सोय आहे. या मंदिराची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, आता आपण आलो आहोत कणकेश्वर मंदिराच्या इथे आणि बेचच्या इथे उभे आहोत खाली. आणि इथे मागे बघताय हा एक कमानी आहे. कणकेश्वर मंदिराच्या वरती जाण्यासाठी इथे स्टेप्स आहेत आणि इथून आता आपण वरती चढत जाणार आहोत. तर मंडळी, वरती जाण्यासाठी 650 पायऱ्या आहेत आणि त्या 650 पायऱ्या वरती चढत आपल्याला आता इथून जायचं आहे आणि डोंगराच्या वरती हे मंदिर आहे. तो चला आपण बघूया पुढे. पायऱ्या एवढ्या डिफिकल्ट नाही आहेत, प्लॅटो आणि पायऱ्या अशा आहेत. चालायला सुद्धा खूप इझी आहे, अगदी सहज आपण छोटी मुलंही चढतील अशा इथल्या पायऱ्या आहेत. तर मंडळी, हळूहळू मी पुढे जातोय आणि बसण्यासाठी सुद्धा दोन्ही साईडला ना अशी छान व्यवस्था केलेली आहे. जर तुम्ही थकलात तर इथे थोडाफार विश्रांती घेऊ शकता. तर मंडळी, आता आम्ही अर्ध्यावरती पोचलोय वरती आणि इथे एक वडाचं झाड आहे, खूप जुनं झाड आहे आणि खूप छान आहे आणि ह्याची सावली अगदी पूर्ण या पायऱ्यांच्या इथून अशी मस्त पडते आणि इथे बसण्यासाठी सुद्धा इथे सुद्धा काही व्यवस्था केलेली आहे. ॲक्च्युली मला खूप दम लागलाय आणि मी चालते पुढे पुढे आणि रिद्वी आमची पुढे गेली मामांसोबत तिच्या. आता आपण अर्ध्यावरती आलोय. अर्ध्यावरती म्हणजे आता आपण इथे 425 पायऱ्या पार केल्यात आणि ते मध्यावरती आहोत आणि हा इथून बघता हा वरचा व्ह्यूज आहे.
ॲक्च्युली आम्हाला खूप लेट झालंय, आम्ही जेवून वगैरे दुपारी निघालो त्याच्यामुळे, आणि आता अंधारही खूप लवकर होतो, त्यामुळे आम्ही आता पटापट जातोय वर.
थोडीशी विश्रांती घेत धनधाकट माणूस हा प्रवास 1.5 ते 2 तासात पूर्ण करू शकतो. जांभा दगडातील पायऱ्या कोरलेल्या असल्याने आणि रस्ता रुंद असल्याने काळजी करण्यासारखे काहीच नाही. पुढे डोंगराच्या खांद्यावरून विशेष चढ नसल्याने वाटेत झाडांची शीतल छाया अनुभवायला मिळते. मंडळी, तुम्ही पाहत असाल तर अजूनही गावातील लोक सुकी लाकडं जमा करून डोक्यावरून घेऊन घरी जात आहेत आणि हे त्यांचं रोजचंच काम आहे.
सो फ्रेंड्स, आता आपल्या इथून 350 पायऱ्या बाकी आहेत आणि इथे आहे ना कणकेश्वराची पाऊलखूण असलेली पायरी आहे आणि इथे तुम्ही बघू शकता ती पायरी.
मंडळी, या पायरीची पण एक छोटीशी कथा आहे. देवाच्याच इच्छेने त्याच्या अधिवास असलेल्या ठिकाणी हे बांधकाम झाले असून असं मानून तिथे देवाचे पाऊल उमटलं आहे. या श्रद्धेतून देवाची पायरी बांधली गेली.
आणि आता आम्ही पुढे आलो आहोत आणि इथे ना मध्ये आल्यानंतर एक नंदीबैलाची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. मंडळी, आता आम्ही थोड्या वेळात आता पोहोचू मंदिराच्या इथे. इथून आता पूर्ण प्लॅटो चालू झालाय आणि दोन्ही साईडनी ना अशी झाडी आहे, खूप सावली आहे इथून जाताना. आणि आता आमची रिद्वी बघा ना एका झोक्यावरती बसली आहे आणि मस्त नॅचरल झोका घेते, खूप एन्जॉय करते ती. खूप सुंदर असा झोका आहे. मंडळी, आता आपण ना पालेश्वर मंदिराच्या इथे पोहोचलोय. इथे पालेश्वर मंदिर म्हणून, आणि इथे आतमध्ये एक छोटासा गाभारा आहे, तिथे शंकराची पेंडी आहे.
या ठिकाणचे वैशिष्ट्य म्हणजे या शंकराच्या पिंडीला फुले न वाहता पाणी वाहिली जातात. तर मंडळी, आता फायनली आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलोय आणि ही समोरच बघताय ती मंदिराची कमानी आहे आणि त्याच्या बाजूला एका मंदिराचं काम चालू आहे. तर मंडळी, हे पुढे समोर बघताय ते आहे दगडी ब्रह्मकुंड.
तर मंडळी, आता फायनली आपण मंदिराच्या इथे पोहोचलोय आणि आता आपण मंदिरातून दर्शन घेऊया पहिलं. चला या.
मंडळी, या मंदिराबद्दल थोडक्यात सांगायचे म्हणजे एका आख्यानानुसार कणकासूर नावाच्या राक्षसाने इथे महादेवाचे उग्र तप केले आणि वर म्हणून त्यांच्याशी द्वंद्व करण्याची संधी मागितली. हे द्वंद्व अर्णवित राहिले, परंतु झालेल्या शंकराचे कणकासूर देवताने उद्धार करणारा वर मागण्यास सांगितले. त्याप्रमाणे या राक्षसाने डोंगरावर शंकर आणि कनकासूर या दोघांचे वास्तव्य असावे असा वर मागितला. शंकराने राक्षसाला पालथे पडण्यास सांगितले व त्याच्या पाठीवर यज्ञ केला. त्यात कणकासूर भस्मसात होऊन त्यास मुक्ती मिळाली. म्हणजेच हे क्षेत्र कणकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. मंदिराचा विन्यास ताराकृती असून शिखरावर आमलक आणि कळस दिसतात. धुळे जिल्ह्यातील लिंबणगाव मंदिराप्रमाणे इथेही 28 कोन असलेले बांधकाम दिसते. त्यापैकी 22 कोन हे बाहेरील बाजूस असून 6 कोन आत लुप्त झालेले दिसतात. तर मंडळी, गाभाऱ्यात गेल्यानंतर 6 पायऱ्या खाली उतरून स्वयंभू शिवस्वरूपाला पितळी लिंग, मुखवटा आणि फणाधारी नागाचे पितळी छत्र आहे. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या कळसावरती एका व्यक्तीचे छायाचित्र कोरलेले आहे. ते म्हणजे पुराणिक कथेनुसार एक व्यक्ती मंदिराचा कळस चोरण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अपयशी ठरला व तो तिथे चिपकून राहिला. या मंदिराच्या परिसरात अनेक छोटी दगडी मंदिरे आहेत. रचनेनुसार ते पेशवाईकालीन मंदिरे असावीत असे वाटते. रामेश्वर, रामसिद्धिविनायक, माणकेश्वर, कुंडेश्वर अशी देवस्थाने आहेत. कृष्ण बलराम मंदिर, लक्ष्मी विष्णू मंदिर आणि विविध धर्मशाळाही आहेत. त्रिपुरा पौर्णिमा आणि माघ महिन्यातील महाशिवरात्रीच्या दिवशी इथे मोठा उत्सव साजरा केला जातो.
तर मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याच्यासाठी धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायलाही विसरू नका. धन्यवाद.